नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
भारत माता की. स्वातंत्र्य दिनांचा विजय असं म्हणायचा. स्वातंत्र्यांचा स्वातंत्र्य दिनांचा भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
दिनांचा भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. स्वातंत्र्य दिनांचा
इकडे इकडे इकडे
स्वातंत्र्य दिनांचा
अहो, थांबा, त्या रांगामध्ये घ्या हो. थांबा रे, थांबा रे.
स्वातंत्र्य दिनांचा भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो म्हणायचं ना, विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत वंदे वंदे. स्वातंत्र्य दिनांचा स्वातंत्र्य दिनाचा
वाटप करताय.
मी आहे सध्या वाळूज पासून एक वाळूलाच खेटून असलेलं पालवस्तीमध्ये आपण बघू शकतो. जवळपास गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षापासून आज अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे आणि या साजरा होताना खरंच स्वात भारत स्वातंत्र्य झाला का या संदर्भात एक चिंता व्यक्त केली जात आहे. परंतु आपण बघू शकतो पालवस्तीवर हे छोटे छोटे बालक आहे, ते शिक्षण घेत आहे. हे वीरा शाळा जवळपास आपण बघू शकतो वाळूजपासून हे शिक्षण पण कोश दूर असलेले हे विद्यार्थी आहे. एकीकडे शिक्षण विभाग म्हणतात का आम्ही शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी आम्ही सर्वे चालू केला, त्यांचे मोहिमे त्यांना शाळेच्या शिक्षण प्रवास कसं आणता येईल हे प्रयत्न करतोय. परंतु आपण बघू शकतो आज या विद्यार्थ्यांना आज दोन महिन्याचा सर्वे झालता, परंतु या विद्यार्थ्यापर्यंत आता कुठलाही शैक्षिक शिक्षण विभाग पोहोचलेला नाही. आपण बघू शकतो इथं मोठ्या प्रमाणामध्ये विना शाळा चालू केलेली तरुण तडफदार आपल्या सोबत आहे भगवान सदावर्ते सर. सर काय सांगायला संदर्भामध्ये?
अ, नमस्कार. अ, खरं मागील एक चार वर्षापासून अ, एक उपक्रम राबवतोय मी विना छताची शाळा नावाचा. अ, पालवस्त्यामध्ये जाऊन जे काही मुलं शिक्षणापासून वंचित आहेत अशा मुलांना एकत्र करून त्यांना झाडाखाली मोफत शिकवण्याचं मी काम करतोय. आणि अ, फक्त शिकवतच नव्हे तर मी ह्या मुलांचे जवळच्या जिल्हा परिषद शाळेमध्येच अ, त्यांचे प्रवेश पण करून देतो. पण ते प्रवेश करून देण्यासाठी खूप अडचणी येतात, कारण त्यांच्याकडे कागदपत्र नाहीत, जन्माचे दाखले नाहीत, आधार कार्ड नाहीत. पण तरी माझ्या परीनं जे काय प्रयत्न होतील ते मी कागदपत्र काढण्याचे पण प्रयत्न करतो.
सळीकर साजरा होत आहे पुरे देशामध्ये, परंतु सरकारने हे काढलं हर घर तिरंगा, परंतु या पालवाच्या लोकांना गरज नाही त्यांना तिरंगा लावायचं कुठं, हा एक प्रश्न निर्माण होतोय. काय सांगा सर अजून
अ, भारत देशामध्ये जल्लोषात पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन अ, वेगवेगळ्या ठिकाणी साजरा केला जातोय. आणि आपला एक अ, हे आलंय योजना की हर घर में तिरंगा, हर घर में तिरंगा याच्यासाठी तुम्हाला पक्की घरं पाहिजेत. ह्या विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांना हे आज रोजी पालावर राहतात, यांना पक्की हक्काची घरं नाहीत, मग यांनी तिरंगा लावायचा कुठे? फक्त आपल्या योजना कागदोपत्री असतात. ह्या योजना कागदोपत्री न राहता ह्या वंचित घटकापर्यंत जर योजना आल्या आणि यांना घरकुलाच्या माध्यमातून जर हक्काची घरं जर दिली तर यांची घरं झाल्याच्या नंतर यांना ही तिरंगा लावण्यासाठी अ, एक अ, चांगलं माध्यम तयार होईल. पण यांच्याकडे पाला पालावर राहतात आणि यांनी तिरंगा लावायचा कुठे हा एक मोठाच प्रश्न निर्माण झालेला आहे.
काय सांगाल? कारण तुम्ही जवळपास आता प्रत्येक पालावर जातात विद्यार्थ्यांना, जे शाळाबाह्य विद्यार्थी त्यांना तुम्ही विना शाळा म्हणून उपक्रम चालू केलेला आहे, काय सांगाल या संदर्भात?
अ, खरं तर मी विना छताची शाळा नावाचा उपक्रम एक दोन तीन मुलापासून सुरू केला होता आणि तो वाढता वाढता आज चार वर्षे झाली. जवळपास माझ्याकडे सत्तर ते ऐंशी विद्यार्थी आहेत जे की शाळा शाळेपासून वंचित आहेत. काही शाळेतही जातात पण ते रेग्युलर जात नाही, खूप अडचणी असतात त्यांना. आणि जे शाळाबाह्य विद्यार्थी आहेत त्यांना ते पण त्यांनाही एकत्र करून मी अ, मोफत शिकवण्याचं काम करतोय.
आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारे देशामध्ये खरंच एकीकडे शंका येते भारत स्वतंत्र कशा पद्धतीने झाला, कारण आपण बघू शकतो मुलांना राहायला म्हणजे फार प्रॉब्लेम आहे. आता छोटे छोटे मुलं आहे, आज एक तरुण तडफदार असे असलेले भगवान सदावर्ते हे मोठ्या प्रमाणामध्ये आज शालेय विद्यार्थी हे करत आहे. तो इथं सर कधीपासून आहे शिकायला?
बरेच दिवसापासून येतोय.
त्याला नाही.
काय तिथं?
चार पाच वर्ष झाले तेव्हापासून सर येते आम्हाला शिकवायला.
हो का?
हा.
अं, तुम्ही इथं झेडपी शाळेत नाही गेले का आतापर्यंत?
नाही, को सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही, त्याच्यामुळे आम्ही जात नाही शाळेत.
आपण बघू शकतात अं, आज अं, सुपर महाराष्ट्र टीम पोहोचली आहे, वाळूज येथे पालावर. अं, या संदर्भामध्ये अं, जे शिक्षण विभाग आहे ते झोपेमध्ये आहे आणि जवळपास शाळेचा सर्वे केला. शाळा सुरू होण्याआधी शिक्षक विभागाने मोठ्या प्रमाणामध्ये गावागाव करून अं, शाळेबाह्य विद्यार्थ्यांचा सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये आपण बघू शकतात जवळपास आता शाळा चालू होऊन दोन अडीच महिने झाले, परंतु अ, या पालावर आतापर्यंत कुठलाही शिक्षक अ, सर्वे करायला आला नाही. त्या संदर्भात सुपर महाराष्ट्र न्यूजने याचा पाठपुरावा पण केला. अ, त्या शिक्षण विभागानं सांगितलं की आम्ही स- सर्वे केला आहे, परंतु ते सर्व चुकीचं होतं. आज आम्ही प्रत्यक्ष इथं येऊन बघते असता इथं जवळपास वीस पंचवीस मुलं बसलेले आहे. अ, त्यांचे आतापर्यंत कुठल्याही शाळेत नावं नाही आणि आता पण इथं कोणते शिक्षक आलेले नाही. अ, यासाठी अ, आम्ही पाठपुरावा करून शिक्षण विभागाचा पूर्ण अ, काळाबाहेर प्रयत्न केलेला आहे. पाहा super Maharashtra news channel, अ, संभाजीनगर डीपी वाघ.